नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे साईबाबा मंदिर विशालनगरपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये पाचव्या मजल्यावरती फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. To B H K flat आहे, अ, मोठा फ्लॅट आहे आणि खूप सुंदर लोकेशन आहे. पंचावन्न लाख रुपये मालक रेट सांगत आहेत. अ, फ्लॅट पाहण्यासाठी तुम्हाला आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये दैनिक सकाळ पेपरच्या बाजूला, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही, हे, अ, पाचव्या मजल्यावरती आपल्याकडे लिफ्टची व्यवस्था आहे आणि पाचव्या मजल्यावरती, अ, फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता समोरील बाजूला संपूर्ण पी ओ पी केलेली आहे. या ठिकाणी फ्लॅटचे काम हे कंप्लीट झालेलं आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल, पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशन करू शकताय. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. समोरील बाजूला बघू शकते मोठं प्रशस्त किचन वास्तूनुसार बनवण्यात आलेलं आहे आणि किचनला युटिलिटी आहे. त्या ठिकाणी किचनची युटिलिटी तुम्ही बघू शकता, किचनला युटिलिटी देण्यात आलेली आहे. विशालनगरसारख्या खूप सुंदर अशा लोकेशनला आपल्याकडे टू बी एच के नवीन फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी attach bathroom, common attach bathroom आहे. या ठिकाणची एक रूम बघू शकता तुम्ही, जे की कॉमन बेडरूम आहे. समोरील बाजूला तुम्ही बघू शकता आणि या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ज्यांना कुणाला आणखीन अधिक माहिती पाहिजे पाहिजे असेल त्यांनी ऑफिसला जाऊन व्हिजिट करू शकता, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.